शेतकरी मित्रांनो, Milking machine कोणतं वापरायचं किंवा Milking machine निवडताना कोणती काळजी घ्यायची या गोष्टींचा आपण विचार करणार आहोत. त्यामध्ये पहिली आहे, Milking machine घेण्यापूर्वी अगोदर हे बघा की आपलं जनावर Milking machine लावू देतं का. जर Milking machine लावू देत नसेल आणि त्याची सवय लावायची असेल तर त्याचाही व्हिडिओ आपण पुढील भागात शेतकरी मित्रांनो नक्कीच बघूया. मी तुम्हाला त्याच्याबद्दलही माहिती देईन की Milking machine जनावराला वापरायची कशी सवय लावायची. त्यानंतर Milking machine लावू देते का हे बघितल्यानंतर शेतकरी मित्रांनो, Milking machine घेताना त्याची किंमत तुम्हाला परवडेल अशी बघा आणि बरेच व्हरायटी मध्ये मिळते, 20,000 पासून ते 50-60 हजारापर्यंत Milking machine मिळतं. तुमच्या कुवतीनुसार आणि तुमच्या गरजेनुसार, तुमच्या जनावरांच्या संख्येनुसार Milking machine निवडा. तिसरं, मिल्किंग मशीनचे जे स्पेअर पार्ट बनतायत ते स्पेअर पार्ट सगळे त्या कंपनीमध्ये बनतात का हे तुम्ही नक्की बघून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण जर पार्ट खराब झाले तर ते पार्ट्स आपल्याला पुन्हा लगेच मिळतील या हिशोबाने विचार करा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो चौथं, मिल्किंग मशीन मध्ये काही टेक्नॉलॉजी आहेत, काही कंपन्यांच्या Milking machine मध्ये मस्टायटिस डिटेक्टर सुद्धा आहेत. तर तुम्ही अशी जर कुठली Milking machine मिळत असेल चांगल्या टेक्नॉलॉजीची तर तुम्ही आवर्जून ती वापरू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, Milking machine घेताना त्याचा जो पल्स रेट आहे आणि जे पल्सेशन आहे ते व्यवस्थित आहे का, किंवा त्याचे जे रबर्स आहेत ते रबर्स चांगल्या क्वालिटीचे आहेत का, स्ट्रॉंग आहेत का, हेही गोष्टी बघून घ्या. कोणत्याही कंपनीचं शेतकरी मित्रांनो नाव तुम्हाला सांगणार नाही, परंतु तुम्हाला या जर गोष्टी माहित असतील की कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची घेताना, तर नक्कीच तुम्ही Milking machine घेताना कोणतीही चूक करणार नाही. धन्यवाद.